नमस्कार मंडळी तुळशी वृंदावन घेऊन माथ्यावरी चालली ही वारी विठ्ठलाच्या दारी आपल्या महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ओळख म्हणजे वारी वारी म्हणजे पंढरपूरच्या दिशेने चाललेली यात्रा नव्हे तर संतांची शिकवण आणि विठ्ठल भक्ती विलीन होण्याची वाटचाल आहे आपलं सरकार वारी आणि वारकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवत आहे मोबाईल शौचालयांचा प्रकल्प वारकऱ्यांच्या मदतीने यशस्वी झाला आता या वर्षापासून माझी वारी माझा संकल्प हे अभियान सुरू करत आहोत आपल्या श्रद्धेला कृतीत उतरवणं हा या अभियानामागचा हेतू आहे विठ्ठल भक्ती केवळ नामस्मरणापुरती मर्यादित न ठेवता तिला सेवा त्याग संवर्धन आणि सामाजिक जाणीव देण्यासाठी हे अभियान आहे यामध्ये नित्यसेवा गोसेवा आणि वृक्ष सेवा असे तीन संकल्प आहेत आपण स्वतःला एखाद्या संकल्पाशी जोडायचं आहे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी मी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार स्वतः एक संकल्प घेऊन या अभियानात सहभागी होणार मी तुमच्यासारखा सामान्य पांडुरंगाचा वारकरी म्हणून नामस्मरणाचा संकल्प करत आहे कारण माझ्यासाठी हा केवळ संकल्प नाही तर विटू माऊलीच्या चरणी अर्पण केलेला प्रेमाचा निष्ठेचा आणि भक्तीचा ध्यास आहे तुमच्या मनाला जे भावेल तो संकल्प नक्की करा रोज हरिपाठ करा सामूहिक आरती सुरू करा गाईला चारा द्या गोशाळेत मदत करा झाड लावा त्याचं संगोपन करा पण ते संपूर्ण समर्पणाने करा संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय परोपकारा जिव्हाळा परोपकारा जिव्हाळा तोची पंढरीचा बाळा त्यामुळे चला यावर्षी विठ्ठलाच्या आशीर्वादाने आणि संकल्पाच्या माध्यमातून एक पवित्र परिवर्तन घडूया बोला पुंडले करा हरिविल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय राम कृष्ण हरी